नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope की तुम्ही मस्त आणि मजेतच असणार. बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ शूट करायला घेतला बरं का. त्याचं कारण म्हणजेच माझे छोटे छोटे पिल्लं आहेत आणि त्यामुळे मला वेळच भेटत नव्हता. म्हटलं चला आज छोटा का असेना पण व्हिडिओ शूट करूया आणि आज तुमच्यासोबत माझं संध्याकाळचं रुटीन शेअर करते. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि कसा वाटला नक्की सांगा मला. संध्याकाळचे 4 वाजलेले होते आणि सर्वात आधी तर घर झाडून घेते आणि घर झाडून घेतल्यानंतर लगेच मला पिलूला क्लासलासुद्धा सोडायला जायचं होतं. तिचे पप्पा शाळेत असतात, त्यामुळे कधी कधी मी जाते आणि कधी कधी तिची फ्रेंडची मम्मीसुद्धा तिला सोडायला जाते. प्रिशूलासुद्धा सोबत घेतलं होतं, कारण की घरी कोणीच नव्हतं, त्यामुळे तीसुद्धा आली होती तिच्या दीदीला सोडायला. पिलूला क्लासला सोडला आणि पुन्हा घरी आले. आधी तर प्रिशूला झोपवला आणि नंतर म्हटलं चला आपलं कामे बाकीच आहे तर तीसुद्धा आपण पटापटा करून घेऊया. आणि एक व्हिडिओ शूट करायला घेतला की भरपूर वेळ जातो, त्यामुळे तिला झोपवला आणि टेरेसवरच कपडे वाळत घातले होते तर ते घ्यायला आले होते. इतक्यात तिचे पप्पासुद्धा घरी आले होते, तर त्यांच्यासाठी छान अशी गरम गरम चहा करून घेतली. आणि हो, चहाचं नाव फक्त त्यांचं असतं, प्यायची तर सर्वांनाच असते. सो इथं छान चहा आणि खारी घेतला आणि नंतर पुन्हा मी माझ्या पुढच्या कामाला लागले. तर उद्यासाठी मला भेंडी चिरून ठेवायची होती. म्हटलं चला प्रिशू झोपली आहे तोपर्यंत आपली कामे पटकन करून घेऊयात. इतक्यात तर तीसुद्धा उठलेली होती आणि तिच्या दीदीसोबत छान अशी खेळत होती. आजकाल तिचे नाटके जास्तच वाढलेले आहेत, नको सांगतात या गोष्टी जास्त करते ती. तर नंतर त्या दोघांसाठी मी आमलेट करून घेतला. कसं संध्याकाळी त्यांना मी आमलेट करून देतेच रोज. तर इथं छान असा आमलेट करून दिला आणि त्यांना खाऊ घालतच होती. इतक्यात बघा आमची लाईटसुद्धा गेली होती.
सहसा आमच्याकडे लाईट जास्त नाही जात बरं का, पण आता 2-3 दिवस झाले आहे सारखी लाईट जाते. तर मी दुपारीच हा व्हिडिओ शूट केला होता, तर तीच रेसिपी आज आपल्यासोबत शेअर करते. तर म्हटलं अंधारात कसं काय रेसिपी शूट करू आणि आपल्यासोबत शेअर करू. म्हटलं चला आता दुपारी जे आपण बनवलं होतं ते शेअर करूया. तांदळाच्या भाकऱ्या करून घेतल्या होत्या आणि अंडा भुर्जी करून घेतली होती. अशा पद्धतीने करून घेतलेली तांदळाची भाकर खूप छान लागते बरं का. तुम्हापैकी बरेच जण अशा पद्धतीने तांदळाच्या भाकऱ्या करून खातसुद्धा असतील आणि खूप छान झाले होते भाकऱ्या. आणि खरंच अशा पद्धतीने आपला स्वयंपाक होतो ना तेव्हा खूप चांगलं वाटतं. तर इथं आपण पाहू शकता आपले भाकरी खूप छान झालेले आहेत, एकदम पातळ आणि जाळीदार भाकरीसुद्धा झालेले आहेत आणि थोड्या वेळाने ते छान सॉफ्टसुद्धा होतात. तर इथं लोणचंसुद्धा संपलेलं होतं, तर थोडंसं तेच काढून घेतलं आणि नंतर पुन्हा मी बरणी बांधून घेतली. जेवण करतानाच लाईट आली होती बरं का. तर जेवण वगैरे झाले आणि नंतर भांडी घासायला घेतली. कसं प्रिशूच्या झोपण्याच्या आधी मला ही कामं करून घ्यायची असतात, नाहीतर पुन्हा तिची चिडचिड चालू होते. तिला झोपण्याची वेळसुद्धा झालेलीच होती. म्हटलं चला पटकन आपली कामं करून घेऊयात. तर इथं मी भांडी घासून घेतली आणि नंतर मला किचन ओटासुद्धा क्लीन करून घ्यायचा होता. कसं मी रोजच क्लीन नाही करत, पुसून घेत असते ओल्या कापडाने, पण आज मला तो घासून काढायचा होता. तर सकाळी मी चहा करत होते आणि ती माझ्याकडून सांडली होती आणि ते मी पुसून घेतलं होतं, त्यामुळे मला तो किचन ओटा छान असा घासून काढायचा होता. लहान मूल घरात असलं की आपली कोणतीच कामे वेळेवर होत नाही बरं का. तर माझ्यासारख्या बऱ्याचशा ताईंना हा अनुभव असेलच. तर इथं मी शेगडी छान अशी घासून घेतली. नंतर वरच्या टाईल्स होत्या त्यांनासुद्धा तेलाचे शेंटोडे वगैरे पडलेले होते आणि जिथपर्यंत हात जातो ना तिथपर्यंत ते घासून घेतलं मी. कसं पूर्ण क्लीन करायला घेतलं की जास्तच वेळ लागणार होता आणि मला पटपट माझी कामे आवरून घ्यायची होती.
सगळी किचन ओटा छान घासून धुवून घेतला आणि वाईपच्या सहाय्याने सगळं पाणी छान असं काढून घेतलं. नंतर म्हटलं चला घासलेली भांडी आहे त्यामधलं पाणीसुद्धा निथळलेलं असेल तर ते कामसुद्धा आताच करून घेऊया. आणि हे माझे रोजचेच कामे आहेत बरं का. तर भांडी घासून घेतली की थोड्या वेळाने मी लगेच रॅकमध्ये लावून घेते. कसं बाळ सकाळी झोपलेलं असतं आणि मी लवकर उठते, डबे वगैरे द्यायचं असतात, त्यामुळे तर एखादं भांडं काढलं ना की पटकन आवाज होतो आणि ती लगेच उठते त्या आवाजाने. त्यामुळे घासलेली भांडी मी रात्रीच लावून घेत असते. तर इथं माझी भांडीसुद्धा लावून झालेली आहेत. नंतर मला फरशीसुद्धा पुसून घ्यायची होती बरं का. आता तुम्ही म्हणणार एवढ्या रात्री कोण फरशी पुसता, आणि मला आता रात्रीचे 10:30 वाजून गेले होते. नंतर प्रिशूला झोपवला आणि पुन्हा मला फरशी पुसायची होती, तर मी पुन्हा फरशी पुसायला घेतली रात्रीचे 10:30 वाजेला. आणि मला हे काम करता करता ना रात्रीचे 11 वाजून गेले होते बरं का. लहान बाळ घरात असलं ना की प्रत्येक वेळेवरच होतं असं नाही बरं का, कधी कधी मागे पुढे पण होत असतं. तर तसंच माझ्यासोबत झालं होतं. आणि आता तुम्ही सांगणार दिवसा काय करत होते, तर प्रिशूचे पप्पा ना सकाळी 10 वाजेलाच घराच्या बाहेर पडतात आणि पिलू 8 वाजेला घराच्या बाहेर पडते. आणि नंतर मला ना तिच्यासोबत राहावं लागतं दिवसभर, त्यामुळे ती मला कोणतंच कामे करू देत नाही. तर 10 वाजेच्या आतमध्ये माझी सगळी कामे सकाळी होऊन जातात. आणि नंतर बघा हे फरशी पुसायचं वगैरे काम असतं ना, ते मी केव्हा केव्हा ती झोपून जाते तेव्हा करते आणि कधी कधी रात्री करून घेत असते. कसं ती झोपलेली असते ना तेव्हासुद्धा बरीचशी कामे असतात जी करून घ्यायची असतात, त्यामुळे जेव्हा मला वेळ भेटतो तेव्हा मी ही कामं करून घेत असते. आणि आज फरशी बसूनच पुसायला घेतली बरं का, का तर कानाकोपरा असतो ना तो सुद्धा व्यवस्थित पुसला जातो. तर आज मी किचनमधूनच बसून पुसून घेते आणि नंतर दुसरे रूम आहे ते पोछाने पुसून घेत असते. अशाच पद्धतीने मी नेहमी करत असते, कधी ही रूम तर कधी ती रूम बसून पुसून घेत असते, त्यामुळे कानाकोपरासुद्धा व्यवस्थित क्लीन होऊन जातो. फरशी पुसता पुसता रात्रीचे 11 वाजलेले होते बरं का, आणि माझं हे कामसुद्धा झालेलं होतं. चला भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.